स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे लाखोंची रोकडसह तिघांना घेतले ताब्यात. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनातर्फे सर्वच संशयास्पद हालचालींवर करडी नजर ठेवली जात असताना धुळे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकास गुप्त माहिती दारामार्फत माहिती मिळाली की धुळे शहरातील आग्रा रोड परिसरात एका दुकानात बॅगेत जवळपास पंचावन्न लाख रुपयांची रोकड ठेवलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन छापा टाकला असता त्या ठिकाणी बॅगेमध्ये पोलिसांना अंदाजे पंचावन्न लाख रुपयांची रोकड आढळून आली आहे. पोलिसांनी ही रोकड सह तीन जणांना ताब्यात घेतले असून हे पैसे नेमके कशासाठी व कोणी आणले होते याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकातर्फे करण्यात येत आहे. या कारवाई संदर्भाची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांच्या टीमला एक अशी एक खबर मिळाली होती की एका दुकानामध्ये साधारणतः पंचावन्न लाख रुपये एका इसमाने ठेवलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण त्या ठिकाणी आपण गेलो असता आपण तीन लोकांना सध्या ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्या सांगण्यानुसार त्याच्यामध्ये ती जी बॅग आहे त्याच्यामध्ये पंचावन्न लाख रुपये आहेत. आम्ही त्या तिन्ही लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. संबंधित बॅग देखील आपण इथे आणलेली आहे. त्याप्रमाणे आता पंचनाम्याचं का काम सुरू आहे आणि त्याप्रमाणे आपण इन्कम टॅक्सला देखील कळवलेलं आहे आणि माननीय इलेक्शन कमिशनच्या गाईडलाईननुसार आपण पुढील कारवाई करणार आहोत. त्यांचं असं म्हणणं आहे की एका एक्स वाय झेड इस्माने, आता इथे नाव सांगणं योग्य नाही, एक्स वाय झेड इस्माने त्यांना ती कॅश इथे ठेवायला लावली होती. त्याच्यामुळे तो जो इसम आहे तो अजून ताब्यात नाही. हे तीन इसम जे आहेत त्यांचं इंट्रोगेशन चालू आहे. तो संबंधित इसम ताब्यात आल्यानंतर कॅश कशासाठी होती, इतकी मोठी कॅश कुठून आली होती याचा सगळा उहापोह केला जाईल आणि त्याच्यामध्ये इन्कम टॅक्सचे लोक देखील आणि फ्लाईंग स्क्वॉडचे लोक देखील आमच्याबरोबर असतील.